विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची यादी जी आहे तर ती उमेदवारांच्या सूचना ज्या आहेत तर त्या प्राप्त झालेल्या आहेत, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. उमेदवारांकरिता ह्या सूचना आहेत. तर लेखी परीक्षेत पात्र गुणांची यादी जी आहे तर ती आहे पुणे ग्रामीण पोलीस दलातील भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या चारशे अठ्ठेचाळीस पोलीस शिपाई पदाकरता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली होती. सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येऊन हरकती मागवण्यात आल्या होत्या. त्यानुसार या कार्यालयाकडून दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराच्या विहित मुदतीत प्राप्त झालेल्या सर्व हरकती आक्षेपांची शहानिशा करून प्राप्त हरकती आक्षेपांची निरसन करण्यात आलेले आहे. सदरची माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणांची यादी उमेदवाराच्या माहितीकरता Pune रा rural police dot government dot in तसेच Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी उमेदवारांनी याबाबत नोंद घेऊन या संबंधित काही हरकती किंवा आक्षेप असल्यास समाधान कक्षात नियंत्रण कक्षाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर लेखी स्वरूपात अर्ज सादर करा. संबंधित कागदपत्राच्या सह एकत्रित पी डी एफ फाईल तयार करून किंवा प्रत्यक्ष पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे समक्ष चोवीस तासाच्या आत येऊन हा आक्षेप हरकत सादर करायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. आणि ज्या उमेदवारांनी पुणे ग्रामीण रुरल पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे आणि लेख जी एकतीस आठ दोन एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्या मार्क्सची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता, सिरियल नंबर आहे, चेस्ट नंबर, उमेदवाराचं ॲप्लिकेशन I D आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जन्मतारीख आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, जेंडर म्हणजे त्या जेंडर आहे, ग्राउंडचे म्हणजे तुमचे मैदानीचे मार्क्स आहेत, लेखीचे मार्क्स आहेत आणि एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आणि टोटल मार्क्स याच्यानुसार ही संपूर्ण यादी प्रसिद्ध झालेली आहे. याची पी डी एफ जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि घेण्यात आलेली एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजीची लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी त्यांचे फा फायनल मार्क्स जे आहेत तर ते चेक करा. यानंतर जी निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध होईल त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातले उमेदवारांना मिळालेल्या मार्क्स यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचं हे संपूर्ण अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. याचं पी डी एफ आपल्याला तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरनं पाहता येणार आहे. याचं पी डी एफ तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. धन्यवाद.